नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला दररोज सकाळी पाणी शिंपडल्याने आपल्या घराच्या उंबरठ्यावर, प्रवेशद्वारावर तर काय होते याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावरती पाणी शिंपडतात त्यांनी ते चार नियम सांगितलेले आहेत. असं म्हटलं आहे की जर माता आणि बहिणींनी या चार नियमाचे पालन केले तर असे कोणतेही काम नाही की जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही. अशी कोणतीही समस्या नाही की जी सोडवता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार नियमांचे पालन केले ना तर तुमच्या कुटुंबातील देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे कधीही धन आणि धान्याची कमतरता नसते, कधीही पैशाची कमतरता नसते, त्या घरात कधीही मो-, मोठे कर्ज नसतात आणि अशा घरात देवी लक्ष्मीचा नेहमीच आशीर्वाद राहतो. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत आणि ज्या महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी ओततात त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावे. यासोबतच यासोबत तुम्ही हे देखील ऐकले असेल की देवी लक्ष्मीची बहीण ही गरिबी आहे. आता बघा, जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते. तिथे खूप समस्या येतात, खूप ताणतणाव येतो, पैशाची कमतरता असते आणि असे अनेक कामे हळूहळू होऊ लागतात. तर आपण जाणून घेऊया ते चार गोष्टी कोणत्या आहे आणि कोणत्या चार नियमाचे पालन घरातील मोठ्या आई आणि बहिणींनी नेहमीच करावे. जर आजपासून तुम्ही नियमांचे पालन करायला सुरुवात केली तर असे कोणतेही काम होणार नाही की जे तुमचे तुम्ही जी पूर्ण होऊ शकत नाही, असं कोणतंही काम नाही. या चार नियमांचे पालन केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही उपाय करण्याची गरज नाही, उपवास करण्याची गरज नाही. आता बघा, मी फक्त तुम्हाला सल्ला देऊ शकते. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ही तुमची इच्छा आहे. पण मी एक गोष्ट नक्कीच सांगणार आहे की तुम्ही जर त्यावर विश्वास ठेवला तर तुम तर तुमचं दुःख नक्कीच पार होणार आहे. बघा, आता तुम्हाला नेहमीच माता लक्ष्मीबद्दल माहिती असेल की माता लक्ष्मींना नेहमीच चांगल्या ठिकाणी राहण्याला आवडते आणि त्यांची बहीण जी गरिबी आहे तिला वाईट ठिकाणी राहायला आवडते. म्हणून आपण समजून घ्यायचं की ज्या घरामध्ये खूप प्रेम असते, ज्या घरामध्ये भरपूर पैसा असतो त्या घरामध्ये कोणतीही समस्या नसते, त्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. आणि ज्या घरामध्ये नेहमी भांडणं होतात, ज्या घरात चुकीच्या गोष्टी घडतात किंवा दुसरं काहीतरी घडत असतं त्या घरात गरिबी राहते.
म्हणून जर आपण अशा चुका करत असेल तर त्या चुका आपल्याला आजच सुधारायच्या आहे की आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकवायची की गरिबी टिकवायची. आता बघा, माता लक्ष्मी येण्याची एक वेळ असते. माता लक्ष्मी रोज आपल्या घरी येते, पण दररोज त्यां जेव्हा त्यांना तुमच्या घरात ती गोष्ट आढळते जी गरिबीला आवडते तेव्हा ती तुम तुमचं घर सोडून जाते. तर शेवटी माता लक्ष्मींना कोणत्या गोष्टी आवडतात? माता लक्ष्मीला जे आवडते आपण असे केले पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मी दररोज आपल्या घरात प्रवेश करेल. माता लक्ष्मी दररोज सकाळी आपल्याला घरी भेटायला येतात, त्या पृथ्वीवर भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या घराच्या दाराशी येते आणि तिला दिसते की या घरात सर्वजण झोपलेले आहेत, या घरात आपल्या आगमनाची कोणतीही तयारी केलेली नाही, ती अशा ठिकाणी प ठिकाणाहून परत जाते. आणि ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे गरिबी गरिबी जी माता लक्ष्मीची बहीण आहे ती जाते. मग तुम्हाला माहितीच आहे की आपल्या घरामध्ये कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता पहा, घरातील आई, मोठ्या बहिणीने, आईने हे नियम विशेषतः पाळले पाहिजे. ते म्हणजे सकाळी लवकर उठणे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत सकाळी उठणे. तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही उठू शकतात व त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडावे. सकाळी लवकर उठून मुख्य दारावर पाणी शिंपडल्याने शिंपडल्याने त्याचे एक कारण आहे. कारण माता लक्ष्मी म्हण म्हणतात की मला जी जागा आवडते ती जागा आवडते जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडले जाते आणि मला ती ठिकाण यायला आवडते, त्या ठिकाणी यायला आवडते. त्यामुळे सकाळी लवकर उठून आपण आपल्या घराला ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी आणि स्वच्छ करावं व आपल्या घरासमोर पाणी शिंपडावे. असं नाही की तुम्ही थेट उठा आणि लगेच पाणी शिंपडा. सुरुवाती प्रथम सुरुवातीला तुम्ही प्रथम स्वच्छ झाडून घ्या व न त्यानंतर तुम्ही अंगणात किंवा मुख्य दारावर गेटवर आपलं पाणी शिंपडा थोडंसं व ते स्वच्छ पुसून घ्या. तर आता बघा, उंबरठ्यावर आपल्याला जे पाणी शिंपडायचं आहे तर ते आपल्या घरातील स्वयंपाकघरातूनच पाणी आणायचे आहे. शक्य असेल तर ते आपल्या घरातील माठातलं पाणी शिंपडावे. असं केल्याने आपल्याला पितृदोष लागत नाही असं म्हणतात. आपण उंबरठ्यावर सकाळी आपल्या घरातील माठातले पाणी शिंपडावे. आता याचं आणखीन एक कारण आहे की आपण स्वयंपाकघरात ज्या ठिकाणी पिण्याचे पाणी ठेवतो ते आपल्या पूर्वजांचं ठिकाण असतं, म्हणून आपण ते स्वयंपाकघरातील पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वजन देखील आपल्यावर प्रसन्न होतात.
तर आता हे पाणी कसे शिंपडावे? आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला ते पाणी शिंपडायचे आहे, हाताने, उजव्या हाताने. हे पाणी कसे शिंपडावे? तर आपल्या घरातील पिण्याचे पाणी घेऊन ते उजव्या हातावर घ्यावे. घराच्या बाहेर येऊन उजव्या हातावर घ्यायचे आपल्या व ते दारात शिंपडायचे आहे, उंबरठ्यावर शिंपडायचे आहे. पद्धतीने आपल्याला पाणी शिंपडायचे आहे व ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. उंबरठ्यावर, अंगणात, आपल्या घरासमोर छोटीशी जागा असेल तिथे. ज्या घरामधली स्त्री हे ब्रह्ममुहूर्तावर रोज करते तिथे कधीही लक्ष्मीची कमतरता पडत नाही. आपल्या मुख्य घराच्या दा दारावरती पाणी शिंपडल्यावर लक्ष देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर त्या घरातील नेहमी आपला आशीर्वाद ठेवते. त्याचबरोबर पूर्वजन देखील घरावर खूप प्रसन्न होतात आणि कोणतेही दुःख समस्या आपल्या घरावर येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आपल्या घरातील सकाळची पूजा करतो तेव्हा आपण आपल्या मुख्य दारावर दरवाजावर दिवा लावावा. तर हा दिवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार रोज लावू शकतात किंवा गुरुवारी, मंगळवारी अशा वारी देखील सुद्धा लावू शकतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही रोज लावू शकता किंवा सणासुदीला. तर हा दिवा लावताना लांब वाती लावा. लांब वातीचा दिवा हा देवांसाठी असतो. त्यानंतर आपल्या दरवाजावर हळदीचे लेपन करावे, रांगोळी काढावी छोटीशी, असं सुशोभित करावे आपले मुख्य प्रवेशद्वार. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे एक छोटीशी रांगोळी नक्की काढावी आपल्या प्रवेशद्वारासमोर. छोटंसं स्वस्तिक किंवा छोटंसं पाऊलं चौक आपल्या मुख्य दाराच्या चौकटीवर, दरवाजावर काढावी. आता चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला एक पाण्याचे भांडे भरून ठेवायचे आहे आपल्या मुख्य दारासमोर. मग आपल्या मुख्य दारावर आपलं असं छोटंसं गंगाळ किंवा मातीचे एखादं भांडं किंवा छोटंसं जलचा लोटा असं आपण मुख्य दारावर पाण्याने भरलेलं भांडं ठेवावे प्र प्रवेशद्वाराला. असं पाण्याने भरलेले भांडे ठेवल्याने आपण जेव्हा घरातून बाहेर जातो किंवा घरातून येतो तर आपण म्हणतो की आपल्याला भरलेलं भांडं लागलं म्हणजे आपलं काम पूर्ण होईल, अशी त्यामागे श्रद्धा आहे. म्हणून तुम्हीही तुमच्या दाराच्या मुख्य दरवाजावर पाण्याने भरलेले भांडे नक्की ठेवावे. तुम्ही हे पाण्याने भरलेले भांडे तुमच्या दाराच्या उजव्या किंवा डाव्या साईडला ठेवा. एका साईडला पाणी ठेवा व एका साईडला तुम्ही दिवा लावा. जर तुम्ही उजव्या साईडला पाणी ठेवेल असेल तर डाव्या साईडला दिवा लावा. असं आपलं दार सुशोभित केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर सकाळी लवकर उठून या चार गोष्टींचे पालन करावे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.